अहो, ज्यांची नियुक्ती झाली होती त्यांना त्यांनी मगरीला जर मारलं असतं तर त्यांचं एकाचं दुकान आणि एकाचा मॉल बंद झाला असता. तर जी दोघांची जी नियुक्ती होती ती नियुक्तीचं काय साध्य झालं? रणांगण आलं की पळून जायचं, पण निवेदनाला मात्र असं कोण उभं राहायचं. याला कसलाही अर्थ नाही, कुठली ती जाऊन देत. ते ज्याचं त्याला समजतं, समजने वाले को इशारा काफी, ज्याचं त्याला समजतं. मी काय करतो, मी एक दिवस जाऊन पाहणी करतो, वर तोंड काढल्या काढल्या मी त्या बंदुकीनं त्या मगरीला हळू जाऊन भेटून शुभेच्छा देतो.
शिकार.
तुम्हीच पाहिजे, तुम्ही जरा वेळानं झाला, वेळानं नियुक्ती झाली असं म्हणणारा मला शेकडो फोन आहे, शेकडो, एक दोन नाही, शेकडो. सगळ्यांच्यात उल्हासित वातावरण आहे. प्रत्येकाला आता शेवट निवडून कोण येणार, किती येणार, माझ्या काय अंगात येत नाही, मला सगळं समजायला पुढचं. पण 100% प्रयत्न हा रवी इंगोलेच करणार. फार मोठा गोंधळ झाला, मालोजीराजेंनी माघार घेतली, राजेश लाटकर सापडे ना, महाराष्ट्र सगळं बघायला लागलं नेमकं यांचं खेळ काय. अशा परिस्थितीत राजेश लाटकर 85,000 82,000 मतापर्यंत पोहोचले. मी जर मशालीतनं उभारलो असतो तर 100% हा धनुष्यबाण जाळून काढला असता.
नाही, काही तुम्ही जिल्हा प्रमुख झाल्या झाल्या काही लोकांनी त्याला विरोध केला, आम्हाला ही पसंत नाही म्हणून सांगितलं, तक्रारी केल्या, काहींनी तुमची शिवसेना सोडून दुसऱ्या पक्षात गेले, काहींनी राजीनामा दिला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता तुमच्या समोर एक मोठं आव्हान आहे की या सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे वाटचाल करायची आणि ते कसं कराल?
तुम्ही जरासं फ्लॅशबॅकला गेला तर तुम्हाला उत्तर मिळेल. विधानसभेची उमेदवारी कोणाला दिली तर एक गट दुसरीकडचाच प्रचार करायचा किंवा प्रचार थांबवायचा. पण शिवसेना थांबली नाही, शिवसेना पुन्हा उभारी घेते. ह्या पक्षाचं, शिवसेना पक्षाचे एक वैशिष्ट्य आहे की शिवसैनिक हा जीव तोडून राबत असतो. त्यांना जे काम सोपवेल ते अगदी जयश्रीताई जाधवांना आमदार करायच्या वेळी आम्हीच सगळी पुढाकार होतो. काँग्रेस पक्षापेक्षा शिवसेना जादा राबवली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की कोणाला काय करायचं, तुम्हाला एक मी उदाहरण म्हणून सांगतो, म्हणजे एक गोष्ट रूपी स्वरूपात हे तुम्हाला अतिशय पटेल. आणि या उदाहरणामध्ये, माझ्या या उदाहरणामध्ये दिलेले आहे सत्यता आहे, फक्त मी नाव कुणाचं घेणार मला तो नाव घ्यायचा अधिकार नाही आणि मी घेणार नाही, पण सत्यता सांगणं ही मी काळाची गरज समजते.
ओके ओके हा
आज मी सत्यता तेही गोष्टी रूप. एका गावामध्ये साहेब फार गुन्ह्या गोविंदानं एक गाव नांदत असतं. चांगली चांगली जनावर, लोकांच्यात हितगुज करण्याची कल्पना संकल्पना चांगली. आणि त्या गावाला लागूनच एक नदीचा पात्र मोठ्या प्रमाणातलं पात्र असतं आणि त्या गावात नेमकं तिथं एक मगर वास्तव्यास येते त्या पाण्यात. मग गावकऱ्यांना धुणं धुवायचं अवघड, स्त्रियांना, जनावरांना पाणी शेतीसाठी मोटर पंप चालू करायचा अवघड.
जायची अडचण होते. बरोबर.
म्हणजे थोडक्यात त्या नदीची एवढी दहशत बसली की त्या नदीमध्ये मगर आहे, मगरीनं जर आपल्याला खाल्लं तर काय करायचं?
बरोबर.
मुळात त्या मगरीनं कित्येक जनावर, कित्येक मनुष्य प्राणी गिळंकृत केले होते.
हो.
पण एक वेळ अशी आली म्हणजे तिथं मग काहीतरी गावाचं सगळं शांतता, त्या गावात शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, ती मगर मारली पाहिजे. या मतासाठी दोन लोकांची नियुक्ती झाली.
बर, शिकारी दोन.
दोन शिकाऱ्यांची नियुक्ती झाली. ती शिकाऱ्यांच्या नियुक्तीला परिपत्रक काय होतं की मगरीला मारा आणि गाव शांत ठेवा.
बर.
जनावरांना चांगल्या पद्धतीनं जनावर पालापाचोळा खाऊन चांगल्या पद्धतीनं पाणी पिऊन जीवन जगू शकतो. म्हणून दोन लोकांची निवड केली. आणि त्या दोन लोकांनी काय केलं, नदीजवळ जायचं, आकाशात बंदुकीतनं असं बार उडवायचं. सगळे गावकऱ्यांनी रात्री अपरात्री बार बंदुकीतलं फायरिंगचा आवाज जायचा आणि गावकरी समाधानानं टाळ्या वाजव, अरे वा वा वा, सतर्क आहे ती दोघं जे नेमलेले आहेत ती सतर्क आहेत, मगरीच काय आता खरं नाही. महिना गेला, 2 महिने गेले, 3 महिने गेले, 6 महिने गेले, वर्षे गेली, मगर काय मिली नाही. आणि जी दोघांची जी नियुक्ती होती ती नियुक्तींचं काय साध्य झालं. गावकऱ्यांनी फक्त बार ऐकायचं काय कमी झालं ना, दररोज एक बार आहे, एक दोन एक दोन बार. गावकऱ्यांना लक्षात येईना की बार तर निघतोय, मगर पण मरत नाही. जनावरांचं खच्चीकरण चालू आहे ते आहे, जनावर फस्त करायला लागले मगर.
चालूच आहे. हा.
भीती समोर गावामधली भीती कमी झाली ना, आता करायचं काय? एक असाही योगायोग येतो आणि त्यात एकाने माझ्यासारखीची नियुक्ती होती. मग मी काय करतो, मी एक दिवस जाऊन पाहणी करतो की बाबा मगर नेमकी कुठं असते, मगरीचं खाद्य काय. मग मगर बरोबर माझ्या राईट टायमिंगला मगरीनं वर तोंड काढल्या काढल्या मी त्या बंदुकीनं त्या मगरीला शिकार करतो.
शिकार करतो.
मगरीची शिकार करून मगरीला पाण्यातनं बाहेर काढल्यानंतर गावकऱ्यांच्यात प्रचंड जल्लोष होतो.
हो.
गावकऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करतात आणि त्यांना बरं वाटतंय की आपण आता या दोन जवानांच्या नियुक्तीतनं आपण मुक्त झालो. हा एकटानं एका दिवसात विषय संपवून टाकला मगरीचा. म्हणजे सांगण्याचं साहेब तात्पर्य काय, गावकऱ्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही असं कसं काय, म्हणजे एका दिवसात विषय कसा संपवला? अहो, ज्यांची नियुक्ती झाली होती त्यांना त्यांनी मगरीला जर मारलं असतं तर त्यांचं एकाचं दुकान आणि एकाचा मॉल बंद झाला असता, त्यांचा व्यवसाय बंद पडला असता. म्हणून ती मगरीला संपवत नव्हती, फक्त तुम्हाला आणि मगरीला, मगरीला आणि तुम्हाला खेळवत बसत होती की जेणेकरून ही पण अस्वस्थ आणि मगर पण फस्त करत राहू, पण आपण टिकलो पाहिजे.
त्यांचं दुकान व्यवस्थित,
ह्यासाठी हा सगळा कारभार होता. आणि माझ्यासारखा नेमका एक प्रामाणिक निष्ठा जपणारा शिवसैनिक तिथे गेल्यानंतर मी ते गाव सुखरूप करून दाखवलं आणि गावकऱ्यांना एक समाधान वाटलं की एका दिवसात विषय संपवणारा कोणतरी तिथं आला. यातून काय बोध घ्यायचा ते ज्याचं त्याला समजतं, समजनेवाले को इशारा काफी, ज्याचं त्याला समजतं. मला कुणावर टीका करायची नाही, पण मला एक सांगायचं होतं की मगरीला मारल्याशिवाय, ह्या मगरीला मारल्याशिवाय गावकरी सुखी समाधानानं नांदूच शकत नव्हते. म्हणून मी माझा तिथे व्यवसाय केला नाही. मी एका दिवसात विषय क्लोज करून गावाला सुजलाम सुफलाम कसं गाव असतं ते करून दाखवलं.
सेनेतले वाद हे काय नवीन नाही, गेल्या 25 वर्षापासून वाद आहे, पण आता थेट उघडपणे वाद सुरू झालाय. यातनं एक काय होतंय की मुळात शिवसेना फुटल्यामुळं उद्धव ठाकरे गटाची ताकद थोडीशी कमी झालेली आहे, कारण एकीकडं
नाही साहेब, एक मिनिट डिस्टर्ब करतो. उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेची ताकद कमी झालेली नाही. मी फिरतोय, या पक्षामध्ये फार प्रामाणिक माणसं आहेत आणि शिवसैनिक कधी फुटत नसल्यामुळे जी फुटली ती जाऊन देत, 50 खोके एकदम ओके करत ती सगळी निघून गेली, पण शिवसेनेचं अस्तित्व आहे असंच आहे. तुम्हाला येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये शिवसेना अगदी गरुड भरारी घेतलेली दिसणार. पक्ष कधी संपत नाही, हा वैचारिक परिपक्वतेनं निर्माण झालेला पक्ष.
एकीकडं शिंदे सेनेचे 4 आमदार, 1 खासदार अशी कोल्हापुरात अवस्था आहे आणि दुसरीकडं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा एकही आमदार नाही किंवा एकही खासदार नाही. यामुळं विधानसभा लोकसभेचा जेव्हा विचार करतो तेव्हा तेव्हा ही ताकद कमी झाल्याचं दिसते. पण दुसरीकडं तुम्ही म्हणताय तसं निष्ठावंत शिवसैनिकांची खाण शिवसेनेत आहे, पण आता एकच अडचण झाली की नेत्यांच्या वादात अशा निष्ठावंतांची अडचण होत आहे. ती अडचण तुम्ही आता कशी दूर करणार?
नाही, माझं मी माहिती घेऊन सांगतो साहेब, कसलीही निष्ठावंतांची अडचण नाही. प्रत्येकाला माहिती आहे. मी मगाशी गोष्ट जी सांगितली मगरी, प्रत्येकाला माहित होतं नेमकं कोणाला काय हवं.
बरोबर.
आणि उलट माझी नियुक्ती झाल्यानंतर मला अनौपचारिकरित्या फोनवर शुभेच्छा देणं, हळूच येऊन भेटून शुभेच्छा देणं, तुम्हीच पाहिजे, तुम्ही जरा वेळानं झाला, वेळानं नियुक्ती झाली असं म्हणणारं मला शेकडो फोन आहेत, शेकडो, एक दोन नाही, शेकडो. सगळ्यांच्यात उल्हासित वातावरण आहे.
प्रत्येकाला आता शेवट निवडून कोण येणार, किती येणार, माझ्या काय अंगात येत नाही, मला सगळं समजायला पुढचं. पण 100% प्रयत्न हा रवी इंगोलेच करणार हे सिद्ध झाले या निमित्तानं.
रवी इंगोलेंच्या मागे एक तरुणांची मोठी फौज आहे, त्यांची कार्यकर्त्यांची ताकद आहे. ही सगळी ताकद आगामी महापालिका निवडणुकीत कशी दिसणार आणि त्याचा वापर तुम्ही कसं करणार आहे?
नाही, 100% माझं एक पक्षश्रेष्ठींना विनंती आहे आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, एक एक मोठे मोठे पदाधिकारी की ज्यांची डिपॉझिट जप्त झाल्या महानगरपालिकेला 2010 साली, सन 2010ला एका नेत्याची डिपॉझिट जप्त झाली. आता येणाऱ्या आगामी निवडणुकीत नुसतंच साहेब निवेदन देऊन प्रश्न सुटत नाही.
अगदी बरोबर.
नुसतंच मी रस्त्यावर उतरून प्रश्न सुटत नाही. माझा दररोज पेपरला फोटो आला, हा फार छान म्हणायचं आणि मी जाऊन झोपायचं, काही अर्थ त्याला नसतो. ज्यावेळेस जे कोण नेते म्हणले, जे कोण निवेदन देणारे असतात, आपला फोटो आला पाहिजे, आपण कोणतरी आहोत सिद्ध करायचा ना, तुम्हाला जनता कितपत सिद्ध करते ह्यासाठी तुम्ही निवडणूक लढावं. कुणी जे कोण वरिष्ठ असतील आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले, त्यांनी त्यांच्या पत्नीला उभा केलं पाहिजे, भावाला उभा केलं पाहिजे, मुलग्याला उभा केलं पाहिजे. का उभा करत नाहीत? रणांगण आलं की पळून जायचं, पण निवेदनाला मात्र असं कोण उभा राहायचं? ह्याला कसलाही अर्थ नाही. आणि वरिष्ठांना हे सगळं माहिती झालंय, पण वरिष्ठांचा एक त्यांच्या ठिकाणी ते योग्यच आहे, ज्या पद्धतीनं चालले चालू दे, पण वरून सगळं लक्ष असते. आता समजा माझं विचार, मी उभा करणार ना, मी उभा राहीन, मिसेसला उभा करीन, अन्य कोणाला उभा करीन, इंगोले परिवारातलं कोणतरी देईन, पण देणार, देणार, 100% देणार. निकाल काय लागते याचं मी वाट पाहत नाही साहेब, पण <clears throat> लढलं नाही तर काय समजायचं? ह्यांनी लढायला नको.
100% लढा पाहिजे.
लढत नाही. विधानसभेच्या वेळेस साहेब सेम झाले, अक्षरशः आमची निगेटिव्हिटी इतकी वर पेरली गेली उद्धव साहेबांच्या पर्यंत की सीटच निवडून येत नाही. शिवसेनेच्या अंतर्गत दुफळीमुळे काही नव्हतं. शिवाय पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, उत्तरेश्वर, शनिवार पेठ, ह्या ज्या गावठाण एरिया पेठा, ह्या पेठांमधून लीड मी 20-25 हजार घेऊन बाहेर पडलो असतो.
बरोबर.
फार मोठा गोंधळ झाला. मालोजी राजेंनी माघार घेतली, राजेश लाटकर सापडेनात, महाराष्ट्र सगळं बघायला लागलं नेमकं यांचं खेळ काय.
हो. <laughs>
अशा परिस्थितीत राजेश लाटकर 85,000 82,000 मतापर्यंत पोहोचले. मी जर मशालीतनं उभारलो असतो तर 100% हा धनुष्यबाण जाळून काढला असता.
नक्की नक्की.
गद्दारांनी जो उचललेला धनुष्यबाण आहे ते शिवधनुष्य नाही, ते एकलव्याचं धनुष्य नाही, ते गद्दारांचं धनुष्य आहे. 100% ते मोडणार किंवा वितळणारच धनुष्य आहे. आणि आम्ही मशालीनं जाळून भस्म करून दाखवलं असतं. कारण पब्लिकला एका रावणाला जाळायसाठी जे काय अग्नी पाहिजे ते आपल्या या मशालीमध्ये होते आणि मी ते करून दाखवलं असतं. पण बॅडलक, पेरणाऱ्यांनी पेरलं, पण वरिष्ठांना समजलेलं आहे की असं काहीही नव्हतं.
व्यक्तिद्वेषातून तिकीट दाबलं गेले, व्यक्तिद्वेषातून तिकीट विकतं. म्हणजे मी माझ्या उघड्या डोळ्याने पाहिले. पुरावा मी देऊ शकतोय, पण मी देणार नाही. का?
हे विधानसभेचं तिकीट विकलं असं म्हणायचं तुम्हाला?
विधानसभेचं तिकीट विकलं मला म्हणाय नाही. विधानसभेला तिकीट विकता येत, निगेटिव्हिटी तयार करून घालवतायत.
विकतायत. ओके ओके हा आपल्या ऐवजी दुसऱ्याला लढायला मोकळं.
आपल्याला लढायचं नाही ना, मग दुसऱ्याला बात करून टाकायचं. म्हणून मी म्हणतो, जे कोण वरिष्ठ आहे, निवेदन देण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या परिवारातलं कोणतरी उभा करा आणि ती सीट सीट निवडून येते का पहा, उभा करा ना. आम्ही राबणारच की तिथे, जेव्हा जर रान करणार.